श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आषाढी एकादशी आहे आणि ही संपूर्ण वर्षातली सर्वात मोठी आषाढी एकादशी आहे. या दिवशी जर का तुम्ही व्रत केलं तर तुम्हाला संपूर्ण वर्षभरातील एकादशीचे व्रत केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. आता आषाढी एकादशीला आपण तुळशीची सेवाही करत असतो. तुळशीची पूजा एकादशीच्या दिवशी आवर्जून केली जाते, कारण तुळस ही विष्णुप्रिय असल्यामुळे या दिवशी तुळशीला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. परंतु तुळशीची पूजा करत असताना आपल्याला कोणती सेवा करायची नाही किंवा कोणती काळजी घ्यायची आहे याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे एकादशीला केस धुवावेत का नाही या विषयीची देखील माहिती बघणार आहोत. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व असल्यामुळे बहुतेक जण तुळशीची पूजा करत असतं, परंतु पूजा करत असताना पूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती नसल्यामुळे आपल्याला याचे दोष हे लागू शकतात आणि आपण आषाढी एकादशीचं व्रत केल्याचं आपल्याला संपूर्ण फळ अजिबात मिळत नाही. उलट यामुळे आपल्याला काही दोष लागतात, त्यामुळे आपल्या घरात रोगराई, दरिद्रता येऊ शकते आणि म्हणूनच या चुका एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीये. एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची पूजा आवर्जून करायची असते, परंतु पूजा करताना बहुतेक महिला तुळशीला जल अर्पण करतात, तर आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं नाहीये, कारण या दिवशी माता तुळशी ही निर्जला व्रत करत असते आणि आपण जल अर्पण केल्यामुळे तिचं व्रत हे मोडतं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागतात. जर का आपल्याला तुळशी मातेचे दोष लागले तर आपल्या घरामध्ये रोगराई किंवा पैशाची टंचाई ह्या गोष्टी जाणवू लागतात. त्यामुळे आपल्याला चुकूनही तुळशीची पूजा करायची जरी असली तरी तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं नाहीये. तुळशीची पूजा तुम्ही तुळशीला स्पर्श न करता करू शकतात. आपल्याला या दिवशी चुकूनही तुळशीला हात लावायचा नसतो किंवा आपल्याला चुकूनही या दिवशी तुळशीची पानं ही तोडायची नसतात. तर मग आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांना तुळस कशी अर्पण करायची, तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच तुळशीची पानं तोडून ठेवू शकतात आणि ती एकादशीच्या दिवशी तुम्ही श्रीहरी भगवान विष्णू यांना अर्पण करू शकतात. ही पानं तुम्ही विष्णू सहस्रनामावली म्हणत भगवान विष्णूंना किंवा आपल्या घरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अर्पण करू शकतात किंवा पांडुरंगाच्या मूर्तीला तुम्ही अर्पण करू शकतात. परंतु तुम्हाला एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडायचं नाही, तुळशीला जल देखील तुम्हाला अर्पण करायचं नाहीये. तर या चुका तुम्हाला अजिबात म्हणजे अजिबात कुठल्याच एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीये.
उलट ज्यांच्याकडून ह्या चुका होत असतील त्यांना तुम्ही ही चांगली माहिती देऊ शकतात आणि त्यांच्याकडनं होणाऱ्या ह्या चुका त्यामुळे थांबू शकतात आणि त्याचं फळ त्यांना देखील मिळेल आणि तुम्हाला देखील मिळू शकतं. तर आपण या दिवशी तुळशीची लांबूनच हळदी कुंकू अर्पण करून पूजा करू शकतो. आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ तुळशीला लावू शकतो. अगरबत्ती तुम्ही लावू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही तुळशीची पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी शुद्ध गाईचा तुपा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं तुम्ही अकरा वेळा नामस्मरण करा. तुळशीला फेऱ्या मारायला जागा असतील तर अकरा तुम्ही प्रदक्षिणा घालू शकतात, सात प्रदक्षिणा घालू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला तुळशीची सेवाही करायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी केस धुवावेत का? तर बघा, जसं आपण गुरुवारी केस धुवत नाही, कारण यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमजोर होतो आणि यामुळे आपल्या कुठेतरी आपल्या पतीची घराची प्रगतीही थांबत असते. तसंच एकादशीला, पौर्णिमेला आणि अमावस्येला देखील केस धुतले जात नाही. उद्या जरी बुधवार असला तरी देखील एकादशीच्या दिवशी केस धुतले जात नाही, त्यामुळे तुम्ही केस धुवू नका. ज्यांना ह्या गोष्टी मानायच्या किंवा पाळायच्या नसतील त्यांनी केस धुतले तरी चालतील. आता ज्यांना मासिक धर्म असेल, पिरियड्स असतील, ज्यांचे उद्या चौथा दिवस असेल किंवा पाचवा दिवस असेल, अशांनी केस धुतले तरी चालेल. मग तुम्ही शॅम्पू न लावता फक्त साध्या पाण्याने केस धुवा. बघा, काही कारणास्तव जर का तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही ते धुवू शकतात, कारण त्याशिवाय तुम्हाला व्रत, उपासना, पूजाही करता येणार नाही. मग अशा स्थितीत तुम्ही केस फक्त धुवू शकतात. इतर महिलांनी केस नाही धुतले तरी चालणार आहे. तर ह्या काही गोष्टी होत्या, ह्या चुका आपल्याला चुकूनही उद्याच्या दिवशी करायच्या नाही. आता त्याचप्रमाणे उद्या एकादशी असल्यामुळे आपल्या सर्वांना उपवास असतो. आता उद्या गाईला आपल्याला नैवेद्य खाऊ घालायला देखील खूप महत्त्व आहे. तर बघा, मी व्हिडिओ टाकलेला असताना अशा कमेंट्स आल्या की ताई गाईचा सुद्धा उपवास असतो. तर बघा, हो, गाईचा देखील उपवास असतो. तुम्ही गाईला पोळी, चपाती, चण्याची डाळ, गूळ या गोष्टी न खाऊ घालता तुम्ही तुम्ही गाईला केळी खायला घालू शकतात, तुम्ही गाईला गूळ देखील खायला घालू शकतात. बघा, जी पदार्थ तुम्ही उपवासाला चालतात ती पदार्थ तुम्ही गाईला खायला घालू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही गाईला चारा देखील उद्याच्या दिवशी खायला घातला तरी चालणार आहे. तर बघा, या गोष्टी किंवा हे नियम आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून पाळायचे आहे, तरच आपल्याला आपण केलेल्या एकादशीच्या व्रताचं, उपासनेचं, उपायांचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.